चला तर महिलांसाठी 10वी पास महिलांसाठी महिन्याला 7000 रुपये मिळणार आहे, त्यांनाही योजनेची संधी आहे. तर विमा सखी योजना ह्या योजनेचं नाव आहे. तर 18 मार्च 2025ची अपडेट आहे. तर या योजनेमार्फत त्यांना महिन्याला 7000 रुपये हे मिळणार आहे. तर अर्ज प्रक्रिया सुरू झाली आहे. काय आहे कागदपत्रे आणि कशा पद्धतीने या योजनेचा लाभ महिला घेऊ शकतात ते आपण आता बघणार आहोत. बघा, पात्रता फक्त 10वी पास आहे. तर विमा सखी योजना तर ज्या महिला नोकरीच्या शोधात आहे त्यांच्यासाठी महत्त्वाची योजना आहे. तर एज्युकेशन कमी असणं हे सुद्धा याच्यामध्ये एक चालते. तर याच्यासाठी फक्त पात्रता 10वी पास लागणार आहे. तर 10वी पास उत्तीर्ण महिलांसाठी सरकारने विशेष योजना सुरू केली आहे, ज्यामध्ये त्यांना दरमहा 7000 रुपये मिळू शकतात. तर या योजनेसाठी पात्र ठरण्यासाठी काही अटी आणि नियम आहेत. अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे आणि प्रक्रिया समजून घेणे महत्त्वाचे आहे. कोणत्या महिलांना ही मदत मिळू शकते यासाठी ठराविक पात्रता निकष आहेत. अर्ज कसा करायचा आणि कोणते दस्तऐवज लागतील याची सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. तर बघा, LIC विमा सखी योजना तर राज्यातील महिलांसाठी एक आनंददायी बातमी आहे, कारण महिलांच्या सशक्तीकरणासाठी सरकार नवनवीन योजना सुरू करत आहे. त्यात आता आणखी एक महत्त्वाची योजना सुरू करण्यात आली आहे, जी विमा सखी योजना म्हणून ओळखली जाते. तर या योजनेअंतर्गत राज्यातील 10वी पास महिलांना दरमहा 7000 रुपये मिळण्याची संधी आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणत्या अटी आहेत आणि अर्ज प्रक्रिया कशी आहे ते आपण जाणून घेणे महत्त्वाचे आहे. यासाठी लागणारी कागदपत्रे कोणती आहेत आणि अर्ज कुठे करायचा याची सविस्तर माहिती बघूया. तर केंद्र सरकारने महिलांसाठी विविध आर्थिक सहाय्य योजना सुरू केल्या आहेत, ज्यामुळे LICच्या खास योजनांचाही समावेश आहे. या योजनेमुळे महिलांना आर्थिक मदतीसह रोजगाराची संधी मिळते. LIC विमा सखी योजना अंतर्गत सहभागी महिलांना दरमहा 7000 रुपये आणि स्टायपंडसुद्धा मिळणार आहे. त्याच्यामुळे विविध जो काही हा व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत बघा, कशा पद्धतीने अप्लाय करायचा आणि स्टायपंड प्लस महिना किती मिळणार आहे तुम्हाला ते शेवटपर्यंत बघितल्यावरच कळणार आहे. तर मिळण्याची संधी आहे. ही योजना विशेषतः महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी तयार करण्यात आली आहे. रोजगार आणि उत्पन्नाच्या संधी उपलब्ध करून देण्याचा या योजनेचा उद्देश आहे. तर डिसेंबर महिन्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या योजनेची घोषणा केली होती, जी महिलांना आर्थिक स्वावलंबनाची संधी देते. विशेषतः ग्रामीण भागातील महिलांसाठी ही योजना फायदेशीर ठरत आहे. या उपक्रमामुळे महिलांना आर्थिक आधार मिळून त्याचे जीवनमान उंचावण्यास मदत होते. सरकारचा उद्देश महिलांना सक्षम करून त्यांच्या आर्थिक परिस्थितीत सुधारणा घडवण्याचा आहे. या योजनेमुळे महिलांना आर्थिक स्थैर्य मिळून त्यांचे आत्मविश्वास वाढणार आहे. तर भविष्यात स्वयंपूर्ण होण्यास मार्ग मोकळा होतो. तर 1 लाख महिलांना यामध्ये संधी मिळणार आहे. तर किती महिलांचा समावेश होणार आहे? 1 लाख.
तर विमा सखी योजना अंतर्गत सुमारे 1 लाख महिलांना संधी देण्याचा प्रयत्न केला जात आहे. ग्रामीण भागातील महिलांना विमा एजंट म्हणून प्रशिक्षित करून त्यांना रोजगाराची संधी दिली जाते. यामुळे त्या स्वतः आत्मनिर्भर होऊ शकतात आणि त्यांच्या गावात विम्याविषयी जागरूकता निर्माण करू शकतात. ही योजना दूरदराजच्या भागात पोहोचली तर अधिकाधिक लोकांना विम्याचे महत्त्व समजेल. विशेषतः ग्रामीण कुटुंबांना सुरक्षिततेचा फायदा मिळू शकेल. महिलांना यामधून कमाईचा एक नवीन मार्ग उपलब्ध होणार आहे. पात्रता आणि वयोमर्यादा. तर बघा, LIC विमा सखी योजना 18 ते 70 वर्ष वयोगटातील महिलांसाठी उपलब्ध आहे. तर किती वयोगट लागणार? 18 ते 70 वर्ष वयोगटातील महिला चालेल, 10वी पास असणारे. विशेष म्हणजे 10वीपेक्षा कमी शिक्षण घेतलेल्या महिलाही या योजनेत सहभागी होऊ शकतात. या उपक्रमाचा उद्देश महिलांना आर्थिक सक्षम बनवणे हा आहे. पहिल्या वर्षात 1 लाख महिलांना आणि पुढील 3 वर्षात 2 लाख महिलांना या योजनेत सामील करण्याचे लक्ष्य आहे. तर महिलांना विमा क्षेत्रात संधी देण्यासाठी ही योजना राबवली जात आहे. यामुळे त्या आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी होऊ शकतात. अधिकाधिक महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा. तर विमा पॉलिसीची विक्री. तर या योजनेअंतर्गत महिलांना विमा पॉलिसी खरेदी करण्यासाठी इतरांना प्रोत्साहन द्यावे लागेल. याचा अर्थ महिलांना विमा योजना समजावून सांगून लोकांना त्यात सामील करून घ्यावे लागेल. ज्या महिला यशस्वीपणे विमा पॉलिसी विकतील त्यांना त्यावर ठराविक प्रमाणात कमिशन मिळेल. यामुळे महिलांना आर्थिक उत्पन्नाचा एक नवीन मार्ग उपलब्ध होणार आहे. ही योजना केवळ विमा विक्रीपुरती मर्यादित नाही, तर महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची संधीही देते. यामुळे महिलांना आत्मनिर्भर होण्यासाठी ही योजना उपयुक्त ठरणार आहे. दर महिन्याचे उत्पन्न मिळणार. याशिवाय या योजनेत सहभागी होणाऱ्या महिलांना दर महिन्याला एक ठराविक रक्कमही दिली जाणार आहे. म्हणजेच केवळ विमा विक्रीवर अवलंबून न राहता महिलांना निश्चित आर्थिक मदतही मिळेल. यामुळे त्या स्थिर उत्पन्न मिळवू शकतात आणि आर्थिकदृष्ट्या सुरक्षित राहू शकतात. महिला घरबसल्या कमाई सुरू करू शकतील. त्यामुळे त्या स्वतंत्रपणे आर्थिक निर्णय घेऊ शकतात. या योजनेमुळे महिलांचे आर्थिक सक्षमीकरण होईल आणि त्यांचा आत्मविश्वास वाढेल. यामुळे अधिकाधिक महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा. निश्चित उत्पन्न प्लस कमिशन. तर LIC विमा सखी योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला निश्चित आणि आर्थिक सहाय्य दिले जाते. पहिल्या वर्षात महिलांना दर महिना 7,000 रुपये मिळतात, तर दुसऱ्या वर्षी हा आकडा 6,000 रुपयापर्यंत कमी होतो. तर तिसऱ्या वर्षात महिलांना दर महिना 5,000 रुपये दिले जातात. याशिवाय या योजनेमध्ये सहभागी महिलांना अतिरिक्त कमाईसाठी कमिशनची सुविधाही दिली जाते. यामुळे केवळ निश्चित रक्कमच नाही, तर जास्त मेहनत केल्यास त्यांना जास्त कमाईची संधीसुद्धा उपलब्ध होते.
तर प्रशिक्षण आणि संधी. तर या योजनेत सहभागी होणाऱ्या महिलांना योग्य प्रशिक्षणही दिले जाते, जेणेकरून त्या विमा क्षेत्रात प्रभावीरित्या काम करू शकतील. त्यामुळे केवळ आर्थिक मदतच नव्हे तर महिलांना स्वयंरोजगाराची संधीही दिली जात आहे. विशेष म्हणजे या योजनेसाठी 18 ते 50 वयोगटातील महिला अर्ज करू शकतात. 10वी उत्तीर्ण महिलांना या योजनेत सामील होऊन काम करण्याची संधी मिळणार आहे. त्यामुळे शिक्षण आणि अनुभवाचा अभाव असलेल्या महिलांसाठी ही योजना एक चांगली संधी ठरू शकते. तर अशी महत्त्वाची अपडेट आहे. LIC मार्फत तुम्ही काम करू शकता आणि महिन्याला 7000 रुपये कमवू शकता आणि जास्त काम केलं तर प्लस कमिशनसुद्धा तुम्हाला यामार्फत मिळणार आहे. तर अशी ही विमा सखी योजना आहे जी सरकार राबवत आहे. सुरुवातीला 1 लाख महिला घेत आहे, त्यामध्ये नक्की तुमचा नंबर लागणार आहे जर तुम्ही फॉर्म भरला तर. जर तुम्हाला 10वी पास असेल तर काही जॉब करण्याची तुम्हाला गरज असेल तर तुम्ही नक्की अप्लाय करा. चला तर भेटूया अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन नेक्स्ट व्हिडिओ. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहणार.